Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ नोंदणीकृत सदस्यांना मिळणाऱ्या योजना टप्प्याटप्प्याने बंद करीत असल्यामुळे असंघटित मजूर संघटना संयुक्त कृती समिती अकोला जिल्हाध्यक्ष शैलेश सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते 2 जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन व जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात येणार असल्याची माहिती आज बिल्डिंग कामगार मजूर असोसिएशन, बिल्डिंग पेंटर्स, बांधकाम मजूर असोसिएशन, कल्याणकारी मजूर असोसिएशन, इमारत व इतर मजूर असोसिएशन, एकता असंघटित बांधकाम मजूर असोसिएशन, श्रमिक गर्जना फाउंडेशन अकोला, क्रांतिकारी मजूर असोसिएशन सह अनेक संघटना एकत्र येऊन संयुक्त कृती समितीच्या वतीने अध्यक्ष शैलेश सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. असंघटित मजूर संघटना संयुक्त कृती समिती अकोला जिल्हा यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या मार्फत असंघटित मजुरांच्या विकासाकरिता 32 प्रकारच्या योजना कार्यान्वित करण्यात आल्या होत्या. परंतु मंडळाचा राखीव निधी लाडकी बहीण योजनेमध्ये वळता केल्यामुळे असंघटित मजुरांना दिल्या जाणाऱ्या हक्कांच्या योजना टप्प्याटप्प्याने बंद करीत आहे. ही कृती महाराष्ट्र शासनाने बंद करून मजुरांच्या हिताकरिता लागू केलेल्या शैक्षणिक व विकासात्मक योजना सातत्याने चालू ठेवाव्या. याकरिता दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते 2 जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात येणार आहे, अशी माहिती शैलेश सूर्यवंशी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
आज आम्ही पत्रकार परिषद घेण्याचे हे कारण आहे, इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळ मार्फत ज्या आम्हाला योजना मिळत होत्या त्या योजना शासनाने बंद केलेल्या आहेत. त्या बंद हे झालेल्या आहेत. जे डिलिव्हरीसाठी पैसे मिळणार होते 15 ते 20 हजार रुपये, ते बंद झालेले आहे. शिष्यवृत्ती बंद झालेली आहे 70 हजाराची, 1 लाखाची. हे शिष्यवृत्ती बंद झाल्याच्या नंतर मयतसाठी पैसे बंद झालेले आहे. ह्या योजना, अशा चार योजना त्यांनी टप्प्याटप्प्याने बंद केलेल्या आहे. आणि अकोले शहरामध्ये जे महानगरपालिकेमधून आम्हाला झोन कार्यालयामधून सह्या मिळत होते, त्यांना पण 30 तारखेपासून त्या सह्या देणं मजुराला बंद केलेलं आहे. आणि ग्रामसेवक पण 2 वर्षापासून त्या 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर सह्या देत नाही, म्हणून आमच्या कामगार कार्यालयामध्ये त्या नोंदण्या होऊ नाही राहिल्या. म्हणून शासनाचे जे मंडळाने जे आम्हाला योजना दिलेल्या आहेत, त्याच्या योजनेपासून आमचा मजूर वंचित राहत आहे. म्हणून आम्ही 12 तारखेला कलेक्टर ऑफिसवर एक दिवसाचा धरणा दिलेला आहे. त्याचप्रमाणे अकोले शहरामध्ये जे बी आमदार असतील त्यांना पण, सर्व जेवढे आमदार असतील त्यांना पण आम्ही पत्र दिलेलं आहे की आम्हाला त्या दिवशी 12 तारखेला येऊन भेट द्या आणि आमची समस्या जाणून घ्या. 12 तारखेला जिल्हा अधिकाऱ्यालयावर आम्ही मोर्चा धरणा काढणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.